मंडळी, बॉलिवूडची अनारकली गर्ल, सलमानची माजी वहिनी malaika arora हिच्या वडिलांबद्दल एक धक्कादायक बातमी समोर आली. मलायकाचे वडील anil arora यांचा आज सकाळी 9 ते 10च्या दरम्यान 6व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. आता त्यांनी आपणहून हे कृत्य केलं की मग घसरून त्यांचा पाय पडला याबद्दल अजून काही ठोस माहिती उपलब्ध नाही. रिटायर्ड नेव्ही ऑफिसर असलेले anil arora हे एका हायफाय सोसायटीमध्ये फर्स्ट क्लास आयुष्य जगत होते. anil arora यांना कोणताही आजार नव्हता, शिवाय आर्थिकदृष्ट्या सुद्धा ते स्वावलंबी होते. त्यामुळे त्यांच्या मृत्यूबद्दल कॉन्स्पिरन्सी तयार झाली आहे. हा अपघात की मग आणखी काही अजून स्पष्ट झालेलं नाही. मंडळी, anil arora यांना अभिनेत्री malaika arora, अमृता अरोरा या दोन मुली आहेत. ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी मलायका कामानिमित्त पुण्याला होती, पण ही बातमी मिळाल्यावर ती ताबडतोब पुण्यावरून मुंबईला पोहोचली. शिवाय तिची बहीण अमृता ही देखील तिच्या नवऱ्यासोबत आई वडिलांच्या घरी पोहोचली. मंडळी, त्या प्रकारानंतर मलायकाचा माजी पती अरबाज खान, अभिनेता सोहेल खान, सलीम खान आणि इतर बॉलिवूड सेलिब्रिटींनी सुद्धा अरोरा फॅमिलीला आधार देण्यासाठी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आता anil arora यांच्या बॉडीच्या पोस्टमॉर्टमधून नेमका प्रकार क्लिअर होईल असं सांगण्यात येत आहे. पण नेमकं काय घडलं, पोलीस घातपाताच्या अँगलने या घटनेचा शोध घेणार का, याचीच माहिती आपण आता घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे अभिनेत्री मलायका अरोराचे वडील anil arora हे वांद्रेच्या अल्मेडा पार्क इमारतीमध्ये पत्नीसह राहत होते. पंजाबी कुटुंबातील अनिल मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी होते. त्यांनी मल्याळम ख्रिश्चन धर्मातील जॉयस पॉलिकार्प यांच्याशी लग्न केलं होतं. त्यांना मलायका आणि अमृता या दोन मुली आहेत. मलायका 11 वर्षांची असताना तिच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर या दोन्ही मुलींचा सांभाळ तिच्या आईनेच केला. पण गेल्या काही वर्षांपासून तिचे आईवडील पुन्हा एकत्र राहत होते. सदर घटनेमुळे अरोरा कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. आज सकाळी 9च्या सुमारास राहत्या इमारतीच्या 6व्या मजल्यावरून ही पडण्याची घटना घडली. त्या संदर्भात मुंबई पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून डेड बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमला पाठवून आपला पुढील तपास चालू केलेला आहे. याबद्दल पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला anil arora यांनी जीवनयात्रा संपवली असं गृहीत धरलं जात आहे. परंतु खिडकीच्या ग्रिलची उंची खूप कमी असल्यानं खिडकीजवळ उभं राहून पेपर वाचत असताना अचानक खाली पडूनही अपघाताने त्यांचा मृत्यू झाला असू शकतो असाही संशय पोलिसांना आहे. शिवाय त्यांच्याजवळ कुठलीही सुसाईड नोट न आढळल्यानं आता त्या केसचा गुंता आणखी वाढला आहे. दरम्यान ते खाली पडल्यानंतर सोसायटीचा वॉचमन जोरजोरात ओरडत होता. त्यावेळी त्यांची पत्नी त्यांना हाका मारत बाहेर आली. तेव्हा वॉचमननं साहेब पडल्याचं त्यांना सांगितलं. पुढे इमारतीतील इतर रहिवाशांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात नेलं, पण तिथं दाखल करण्यापूर्वीच त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पुढे अधिक तपासासाठी फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांकडून इमारतीतील वॉचमन, इतर नागरिक यांची चौकशी करण्यात येत आहे. पोलिसांनी सध्या अपघाती मृत्यूची नोंद करत पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान मलायकाच्या वडिलांसोबतची घटना कळताच तिचा पूर्वाश्रमीचा पती अरबाज खान सर्वात आधी तिथं पोहोचला होता.
त्यानंतर अरबाजचे वडील सलीम खान, आई सलमा, त्याचा भाऊ सोहेल हे देखील पोहोचले. मंडळी, anil arora यांच्यासोबत काय घडलं हे ठोस कुणाला माहिती नाही, कारण वॉचमननं त्यांना पडल्यानंतर पाहिलं. मग हा अपघात आहे, घातपात आहे की मग आणखी काही याचा पोलीस सखोल तपास करत आहेत. सत्य काय आहे ते पोलीस तपासात बाहेर येईलच, पण सध्या या घटनेमुळं अनेक प्रश्न उभे राहिलेत. जसं की ते मर्चंट नेव्हीमध्ये ऑफिसर होते, सध्या ते त्यांची रिटायर्ड लाईफ अगदी मजेत जगत होते, एका हायफाय सोसायटीमध्ये राहत होते. नॉर्मल गुडघेदुखीशिवाय त्या व्यक्तीला कोणत्याही शारीरिक व्याधी नव्हत्या, आर्थिक विवंचनासुद्धा नव्हती. त्यांच्या मुलींची करिअर आणि आयुष्य सेट आहेत. मग समाजाच्या दृष्टीनं उच्चभ्रू असणाऱ्या व्यक्तीनं इतकं टोकाचं पाऊल कसं काय उचललं याबद्दल शंका उपस्थित केली जाते. पण मंडळी, आपण नेहमी म्हणतो की पैसा असला की सगळं भेटतं, त्यामुळे सबंध दुनिया सध्या पैशाच्या मागे आहे. बक्कळ पैसा, चांगलं आरोग्य आणि समाजात थोडासा मान असला की माणूस सुखानं जगू शकतो असा जगाचा समज आहे. पण anil arora यांच्याकडे यापैकी जवळपास सगळ्याच गोष्टी होत्या, तरी त्यांच्यावर अकस्मात ही वेळ आली. जीवन किती क्षुल्लक आणि क्षणभंगूर आहे हे यावरून कळतं. पैसा असलाच म्हणजे सगळं असतं असं नाही. या सगळ्या गोष्टी असून सुद्धा माणूस सुखी असतोच असं नाही. आणि शेवटी हे सगळं इथंच राहणार आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे जोवर आहे तोवर आपल्या माणसांसोबत आनंदानं जगा, तेच खरं आहे. बाकी श्रीकृष्ण म्हणतात तसे हे जग म्हणजे निव्वळ मिथ्या आहे. पण तुम्हाला सदर घटनेबद्दल काय वाटतं आणि अरोरा यांच्यासोबत काय घडलं असावं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.